पोसेवाडी येथे शेतीपूरक साहित्यांचे वाटप. ऍटलास कोपको अर्थसहाय्यता वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट संस्थेच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या एकात्मिक पाणलोट विकास प्रकल्पांतर्गत शुक्रवार पाणलोट कार्यालय, पोसेवाडी येथे ग्रामस्थांना स्प्रे पंप, मिनरल मिक्सचर, गांडूळ बेड, अझोला बेड, फळबाग लागवड खते, ठिबक सिंचन पाईप, कुक्कुटपालन, शेळीपालन, पाण्याच्या टाक्या इत्यादी साहित्य पात्र शेतकरी लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच अंकुश ठोंबरे, उपसरपंच सागर भैया जाधव, पोसेवाडी पाणलोट विकास प्रकल्पाचे अध्यक्ष धर्मराज जाधव, विनोद सर, अशोक साळुंके, अंकुश जाधव, विकास जाधव, नरेंद्र भोसले, अरुण जाधव, उत्तम जाधव सह ग्रामपंचायत सदस्य, पाणलोट विकास समिती सदस्य, शेतकरी गट सदस्य, महिला बचत गट, सर्व लाभार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.